नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्ते. जिल्हा अहिल्यानगर, तालुका संगमनेर,
हां, हं, गावाचं नाव एलखोपाडी, बरोबर.
एलखोपाटी,
अ, बोटा.
कोटा, अकलापूर.
हां, तर अकलापूर, बरोबर. तर दादा, आज आपण आपल्या शेवंती प्लॉटमध्ये आले, बरोबर.
हो.
तर मला सांगा, शेवंतीची दादा ही व्हरायटी कोणती आपली?
Saint white.
Saint white variety, बरोबर. तर साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
साडेतीन महिने.
हां, म्हणजे साडेतीन महिन्याचा प्लॉट आता कंप्लीट झालेला आहे, बरोबर. तर शेवंती या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, पीडीएम पोटॅश, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही खाली बेडमध्ये भरलेली, बरोबर.
हो, बरोबर बरोबर.
तर मला सांगा, ज्या पिरियडला आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खत तुम्ही बेडमध्ये भरली तर तुम्हाला याचे दादा काय काय रिझल्ट जाणवले? बेडमध्ये ज्या पिरियडला आपण खतं टाकल्याच्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट जाणवले त्याचे?
फुटवा टाकल्यानंतर याला फुटवा बऱ्यापैकी चांगला आला.
हां हां, चांगल्यापैकी फुटवा निघाला. त्याच्यानंतर
आणि आता नंतर तीन महिन्यानंतर कळ्या बऱ्या चांगल्या, म्हणजे गेल्या वर्षापेक्षा चांगल्या कळ्या आल्या.
हां हां म्हणजे भरपूर प्रमाणात फुलकळी निघलेली.
हो.
त्याच्यानंतर
मग आता याला चालू व्हायला चार महिने लागतात, चार ते सहा.
बरोबर, म्हणजे चार महिने चालू होणार इथं प्लॉट, बरोबर बरोबर.
कळ्या जास्त आहे म्हणजे प्रोडक्शन जास्त, ॲव्हरेज जादा
आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना दादा, डायरेक्ट आहे ना, एकदम जबरदस्त आहे ना, डायरेक्ट खालून खोडातून फुटवा आहे, बरोबर. आणि महत्त्वाचं काय, एकदम फ्रेश पत्ती, म्हणजे किडीचा आणि रोगाचा अटॅक प्लॉटवर कुठंच दिसत नाही, बरोबर.
मस्त नाही.
आणि कळी जर पाहिली ना, हे प्रत्यक्षात बघा ना, एकदम जबरदस्त फुलकळी लागलेली, बरोबर.
मस्त नाही.
हां, आणि एकदम फ्रेश पत्ती. तर मला सांगा, साधारणतः तुम्ही जे आपले ऑर्गॅनिक कार्बन दाणेदार खत आहे त्याचा वापर किती वर्षापासून करताय?
ते चार पाच वर्षापासून करतो बऱ्याच, म्हणजे चार पाच नाही तर सात आठ वर्षापासून करतो.
हा, म्हणजे चार पाच वर्षापासून. हा, म्हणजे सात ते आठ वर्षापासून. याच्या आधी कोणकोणत्या पिकाला वापरलं होतं?
टोमॅटोला, झेंडूला.
टोमॅटो आणि झेंडूसाठी वापरलेले, बरोबर. तर मला एक सांगा, आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहे ती वापरून तुम्ही समाधानी आहात?
शंभर टक्के.
बरं, इतर शेतकऱ्यांना तुमचा ज्या ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांबद्दल काय सल्ला असेल?
रासायनिक खताचा खर्च कमी होतो.
हां, त्याच्यानंतर
म्हणजे बेसल डोस जो आहे ना आपला, त्याचा जो इकरी आपल्याला जो खर्च करायचा त्यातला पन्नास टक्केच खर्च होतो.
हां बरोबर, म्हणजे जो जादा खर्च लागतो केमिकल खतांना, जो खर्च जादा होतोय तो निम्याने कमी होतोय, बरोबर.
निम्मे.
तर आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरून तुम्ही समाधानी आहात?
शंभर टक्के.
धन्यवाद तुम्ही दिल्या माहितीबद्दल. ओके.